नमस्कार मित्रांनो, मी आहे विशाल जाधव आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही तुमच्या जीमेल I डीचा पासवर्ड जर तुम्ही विसरला असेल तर तुम्ही तुमच्या जीमेल I डीचा पासवर्ड हे कसा शोधू शकता. हा मित्रांनो, खूप सारे लोक असे आहेत की ते जीमेल I D तर क्रिएट करतात, परंतु त्यांच्या जीमेल I डीचा पासवर्ड हे ते विसरून जातात. तर मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे की तुम्ही तुमच्या जीमेल I डीचं पासवर्ड कसं शोधू शकता. मग तो जीमेल I D हा तुम्ही एक वर्षापूर्वी बनवलेला असो किंवा पाच वर्षापूर्वी बनवलेला असो, तुम्ही तुमच्या जीमेल I डीचा पासवर्ड हे एका मिनिटामध्ये तुम्ही शोधू शकता. त्यासाठी छोटीशी प्रोसेस आहे, ती प्रोसेस मित्रांनो तुम्हाला पूर्ण करायची आहे. ती प्रोसेस काय आहे ते मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो. आणि त्याचपूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला प्रेस करा. तर चला मित्रांनो, आपण आपल्या जीमेल I डीचा पासवर्ड कसा शोधू शकतो ह्याच्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊया आणि बघून घेऊया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधला जीमेल ॲप आहे त्याला ओपन करायचं आहे. तर चला आपण आपल्या मोबाईलमधला जीमेल ॲपला ओपन करून घेऊया. तर जीमेल ॲपला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा जीमेलचा पेज ओपन होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, वरती जो आपला फोटोवाला ऑप्शन दिसत आहे तुम्हाला इथे, हा इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर हा असा पेज ओपन होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे मॅनेज your Google account तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे सुद्धा तुम्हाला इथे चौथा ऑप्शन दिसत आहे सिक्युरिटी, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला पहिला होम, त्याच्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन, त्याच्यानंतर डाटा अँड प्रायव्हसी आणि त्याच्यानंतर चौथा ऑप्शन सिक्युरिटी, इथे तुम्हाला सिक्युरिटी तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिक्युरिटीवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असं परत एकदा पेज ओपन होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे खाली स्क्रोल डाऊन करून इथे खाली यायचं आहे. इथे खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथं पासवर्ड मॅनेज इथे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे मॅनेज पासवर्डवर तिथे क्लिक केल्यानंतर परत एकदा तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर पेज ओपन होत आहे. तर मित्रांनो, पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे इथे जो गुगल डॉट कॉमचा ऑप्शन दिसत आहे, हा गु गुगल डॉट कॉम म्हणजे हे जीमेलचाच एक भाग आहे. त्याच्यामध्ये जीमेल आपल्या गुगल डॉट कॉमवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर बघू शकता जीमेल डॉट कॉमवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जी तुम्हाला ज्या जीमेल I डीने जीमेल I D तुम्हाला जो जीमेल I डीचा पासवर्ड पाहिजे ती जीमेल I D इथं शो होते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता असं तुमच्यासमोर पेज ओपन होतं. इथं एंटर your पासवर्डचं तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला त्या जीमेल I डीचा पासवर्ड टाकायचा आहे. परंतु तुम्ही त्या जीमेल I डीचा पासवर्ड विसरलेला आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे खाली ऑप्शन दिसत आहे फॉरगेट माय फॉरगेट पासवर्ड, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे फॉरगेट पासवर्डवर.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुमच्यासमोर कंटिन्यूवर ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत एकदा कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. असं दोन वेळा तुम्हाला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे तुम्ही जेवढ्या जीमेल I D create केलेले असाल ते तुमचे जेवढे पासवर्ड जर तुम्ही विसरलेले असाल तर सर्व जीमेल I डीचे पासवर्ड तुम्हाला इथे शो होतील. तर तुम्ही बघू शकता इथे खाली स्क्रोल डाऊन वगैरे करून की तुमच्यासमोर जेवढे जीमेल I D तुम्ही बनवलेले आहात तेवढे सर्व पासवर्ड तुम्हाला इथं शो होत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं जो डोळ्यासारखा ऑप्शन दिसत आहे ह्याच्यावर तुम्ही क्लिक करून बघू शकता की हे जे तुम्हाला तुमच्या जीमेल I डीचा पासवर्ड इथं दिसत आहे. तर अशा प्रकारे तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जीमेल I डीचे जे पासवर्ड जर विसरला असेल तर तुम्ही अशा प्रकारे शोधू शकता. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. म्हणून तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलकडनं तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.